आणि हा माझा मित्र मला भेटलेला आहे इथं, प्रशांत शेळके. हा, तू कधी आला होता?
मी चार पाच वर्ष अगोदर आलो.
तर चला बघूया आता आपण कशा प्रकारे आतमध्ये माहोल आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आहे पंधरा ऑगस्ट आणि मी आज आलो आहे tank museum बघायला आणि farah bagh बघायला. तर इथं आलो तर भयान अशी गर्दी पाहायला मिळाली. हे तुम्ही बघू शकता गाड्यांची अ, कशा प्रकारे गर्दी आहे. प्रवेशद्वारावरच दोन टँक ठेवलेले आहेत, एक उजव्याला आणि एक डाव्याला. इथं बघा, या ठिकाणी आजोबा चक्क टँकवर चढले आहेत आपल्या नातवासाठी, नातवाला सांभाळण्यासाठी. बघा तुम्ही कशा प्रकारे एक मस्त असं आनंद घेत आहेत आजोबा पण. तर आतमध्ये जाऊयात. तर आतमध्ये म्हटलं काय थोड्याच अंतरावर असेल, पण चालून चालून खूप दमलो आणि भयान ऊन होतं असं. आणि मध्ये मध्ये टँक ठेवलेले असायचे, तिथेही फोटो काढायचे. म्हटलं आता येईन आता येईन. तर अजून बराच वेळ चालत चालत पुढे गेलो तर एक farah bagh बोर्ड लागला तिथे. तिथून डाव्या साईडला farah bagh आहे म्हटलं आपल्याला नंतरच जायचे, त्याच्यामुळे त्याला इग्नोर केलं आणि तसाच पुढे गेलो. परत दोन टँक लागले मस्तपैकी, तिथेही लोक फोटो काढत होते. चालून चालून भयान गरमीमध्ये शेवटी मी आत पोहोचलो आणि हे आहे तिकीट काउंटर.
हा, तिकीट आहे,
तर तुम्ही पुढे बघू शकता की टँक म्युझियमचे बोर्ड लागलेला आहे. मग आता थोडं इकडं तिकडं बघितलं, म्हणलं आता कुठं जावं, म्हणलं उजव्या साईडला लोकं काहीतरी बघू राहिलेत, तिकडं गेलो, म्हणलं काय बघूयात.
बघू ना, चल ना.
तर भरपूर गर्दी होती तिकडं. तर या ठिकाणी बँड पथकही दिसलं आहे. इथे व्ही आय पी किंवा अधिकारी लोकं आली की ते बँड वाजवत असतील. तर परत पुढं गेलो तर या ठिकाणी काय पक्षी दिसले, पॅरोट, पोपट होते. तर हे बघा पोपट, बारकाले पोपट आणि वरती मस्तपैकी असे खेळत होते, इकडून तिकडे उड्या मारत होते. तर हे बघा पोपट वरती, वरती पण काय सुंदर असे पोपट आहेत, कलरफुल. हे बघा, यो भाऊ वरती जाऊन बसलाय. इतकी लोकं बघितल्यामुळे तो पण घाबरला असेल, त्याच्यामुळे वरती जाऊन बसला. तर हे बघा एक कबूतर अशा प्रकारे वेगवेगळे, हे बघा व्हाईट कबूतर एकदम थाटात बसलेला आहे मस्तपैकी. इथे लहान मुलांना खेळण्यासाठी घसरगुंडीही होती आणि झोकाही होता. मस्तपैकी लहान मुलं एन्जॉय करत होती. आणि आता पुढे बघूया त्या ठिकाणी काय आहे. तर या ठिकाणी ससा आहे, ससे आहेत. तर बघा कशा प्रकारे हे ससे आहेत, मस्तपैकी इकडून तिकडे खेळत आहेत.
हे बघा असं असं कसा एकटा इथं उभा आहे. तो पण विचार करत असेल एवढी लोकं आज कुठून आली, दररोज तर नसतात. तर ही दीदी बघा कशी सश्याला गवत खाऊ घालत आहे आणि तो पण आतून खात खात आहे गवत. तर इकडून पण एक दुसरा आहे कलरचं ससा बघा, एकदम असे मस्त आणि असे ससे आहेत. इथं पुढे पण एका वेगळ्याच
रॅबिटला खाऊ घालू.
वेगळ्याच जातीचे ससे होते काळ्या कलरमध्ये. हे बघा हे दोन. आणि परत पुढे गेलो म्हटलं आवाज कसा येतोय, आवाज वेगळाच येतोय. तर पुढं हे आहेत बदक बघा कशा प्रकारे वेगळ्याच याचे आहेत. तर या ठिकाणी एक लहान मुलगा सांगत होता आपल्या घरच्यांना की हा असा असा पक्षी आहे. बघा तुम्ही ऐकू शकता.
स्वान, इन्हें ये तो व्हाइट कलर का है ना, इन्हें है ना स्वान्स भी बोलते, स्वान. हाँ, ये बहुत अजीब तरह की आवाज निकालते हैं,
कदाचित हे नर मादे असणार आहेत बदकामध्ये.
ये तो
हे बघा इकडं पण एक जो वेगळ्याच याचे ठेवलेले आहेत बदक.
बोलते हैं।
बघा कसा ओरडत होता. तर इकडं पुढं परत बघूयात काय आहेत. तर इकडं कमळाची झाडं होती, पाण्यामध्ये कमळ. हे पहा इथं कासव पण होते तिथे पाण्यामध्ये, सात ते आठ कासव होते, पण मस्तपैकी आपले खेळत होते आणि पाण्याच्या वर डोकं काढत होते. खूप मस्त आहे पाहण्यासाठी. आणि पुढे मित्र भेटला आणि आम्ही दोघांनी मिळून तिकीट काढलं आणि आता आत जाण्यासाठी आम्ही गेटवर गेलो. तर मित्र म्हटला आपणही आपलं थोडी माहिती देऊयात, त्याच्यामुळं मग मी पण कॅमेऱ्यामध्ये ओळख सांगितली.
नमस्कार मित्रांनो, आज आहे पंधरा ऑगस्ट, त्याबद्दल आम्ही आलेलो आहोत टँक म्युझियममध्ये. आणि आता आम्ही बघणार आहेत की आतमध्ये कशा प्रकारे, मला पाच सहा वर्ष झाले आलो होतो, तर आतमध्ये बघणार आहोत कशा प्रकारे चेंज आहे. आणि हा माझा मित्र मला भेटलेला आहे इथं, प्रशांत शेळके.
प्रशांत. हाय.
हा, तू कधी आला होता?
मी चार पाच वर्ष अगोदर आलो होतो.
तर चला बघूया आता आपण कशा प्रकारे आतमध्ये माहोल आहे ते बघू. लोकांची गर्दी बघा कशी आहे, हे बघा, हे बघा. तर चला आपण आत बघू बघूया शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. तुम्ही या चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला बघूया.
आणि आम्ही आतमध्ये निघालो आणि ते गेटवरच आम्ही पास दाखवला आणि मस्तपैकी आतमध्ये आम्ही एंट्री केली.
आणि थोडं पुढं गेल्यावर जशी टँकची माहिती दिलेली आहे साईडला. तर थोडं अजून पुढं गेलो, इतकं मस्त असं वाटलं पाहून. आणि बोर्डवर माहिती आहे, तुम्हाला पूर्ण माहिती असेल पॉज करून वाचू शकता. आणि लहान मुलंही असे तिरंग्याच्या वेशभूषेमध्ये आले होते फोटो काढण्यासाठी. तर हे इकडं बघा, हे टँक लाईनीत ठेवलेले आहेत. तर हे टँक बघा वरचा वेगळ्या प्रकारचा आहे. हे बघा, हे इकडं पण वेगवेगळ्या प्रकारचे असे टँक आहेत या ठिकाणी बघा. बघा त्याची चाकं निघालेली असतील, त्याला टायर असणार आहेत. तर हे टायर पूर्ण फक्त त्याचे व्हील्स बाकी आहेत. टाय टँकची माहिती बघायची असेल तुम्ही हे पॉज करून वाचू शकता. हे बघा, मस्त असे टँक आहेत एका चढ एक. तर ह्यो बघा टँक, हा बारीक आहे साईजने, त्याच्यामुळे याला अजून थोडा वरती नेऊन ठेवलेला आहे. तर हे बघा चाकाला कसं डॅमेज झालेलं आहे बॉम्बने किंवा कशाने वेगळ्या पद्धतीने त्याला त्यावेळेस युद्धामध्ये डॅमेज झालेला असणार आहे. तर हे बघा वरचं मशीन, हे बघा कशा प्रकारे. तर हे मस्तपैकी बघा इथनं अशा प्रकारे बाकीचे पण टँक दिसत आहे.
मगच येत आहे.
हे बघा.
बघा, हा एक सगळ्यात भारी टँक आहे. मला हा टँक यामध्ये खूप आवडला आहे बघा. आणि त्याला आतमध्ये जाण्यासाठी एंट्री नव्हती, तरीही काही जण आतमध्ये जाऊन फोटो काढत होते. तर बघा हा किती भारी दिसतोय टँक बाहेरूनच, मस्त. आम्ही इथे दोन तीन फोटो काढले मित्रांनी मी, मग तसंच पुढे गेलो. बघा हा टँक. असे वेगवेगळ्या प्रकारचे टँक आहेत इथे, पाण्यातले किंवा ब्रिज बनवणारे, ब्रिज टाईप यूज करून त्याला हे करणारे. हे बघा, याची प्रत्येक टँकची एक वेगळी रचना बनवलेली आहे आणि वेगवेगळ्या उपयोगासाठी बनवलेले आहेत हे टँक. हे बघा, हे बघा, हा एक छोटा टँक आहे पण एकदम मस्त असा
दादा बसून राहा
शेपमध्ये बघा त्याचा बारीक. हे पहा, इथे एक शाळेचे विद्यार्थी आलेले आहेत, तर त्यांना सर मस्तपैकी आपल्या माईकमधून इन्स्ट्रक्शन देत होते आणि स्पीकर हा त्यांनी खिशाला लावला होता आणि विद्यार्थी त्यांना प्रत्येक टँकबद्दल विचारत होता. तर सरही त्यांना म्हटले की एवढ्या माहिती नाही देऊ शकत, कारण सगळं माहिती घ्यायची असेल तर दोन दिवस सहज लागतील. सरांची आयडिया खूप मस्त होती माईक आणि स्पीकरची.
इकडे कशा.
त्या फोटोकडे थांबा. हिरोज गॅलरी इथं थांबा, समोरच्या फोटोकडे थांबा. काय काय कोणतं पुढे
आतमध्ये जायचंय का? आतमध्ये माहिती द्यायला का?
काय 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 बघ ना, बघ ना, दुसरीकडे नाही, घरामधलं नसतंय, फक्त कसं असतंय दाखवलं जातं. ए आमिर, पुढं नाही जायचं बाळा, आपल्या सोबत थांबायचं. पवन, ए पवन, पवन इकडे जाऊ नका, चला इकडे या. जवळ आहे माझ्याकडं, लांब लांब जाऊ नका, चला. करण धोंडे, ऋषी परदेशी इकडे यायचंय. अमरजी पाबळे, हे पाबळे.
फोटो काढू आपण. चल.
आणखी एक आहे भाऊ.
हा, पैसे देऊन काय घ्यायचं का? घ्यायचं का?
मला तर उपास आहे.
आज कोण आहे? उपवासाचं आहे का इथे? टँकर राहिलं ना ते.
तिथं जाय जा.
आणि शूज घालायला पाहिजे होते. येईल हालन ते टँक.
दोन्ही साखर वडा. कशा?
हा,
हा एक टँक बघा कसा भारी आहे. आणि हा एक टँक बघा, हा ब्रिज बनवण्यासाठी वापरला जायचा. तुम्ही याच्यावर हे जी माहिती आहे ती तुम्ही पॉज करून वाचू शकता. चर्चिल ब्रिज लेअर बघा कसा भयान असा टँक आहे हा. हे पहा, शेजारी आणखी एक टँक आहे. हा पण एक भयान असा टँक आहे. ब्रिज बनवण्यासाठीच वापर केला जायचा ब्रिज टाईपमध्ये. हे बघा, व्हॅलेंटाईन ब्रिज लेअर. एकदम असे हटके असे निरनिराळे उपयोगासाठी इथं या ठिकाणी टँक आहेत.
ते पण त्यासाठीच वापरलेलं आहे, टँक थ्रू ब्रिज.
हे बघा, हा एक वेगळाच टँक आहे. हे बघा, मस्त असे टँक आहेत. या ठिकाणी अवश्य एकदा भेट दिलीच पाहिजे. हे बघा, हा एक वेगळ्या प्रकारचा टँक आहे. हे बघा, या टँकला मागे रणगाडा सारखे एक हे आहे चाक आणि पुढे बघा टायरचं चाक आहे. हा एक रणगाडा बघा. असे भरपूर सारे टँक आहेत या ठिकाणी पाहायला. हे बघा कशा प्रकारे याची कशा प्रकारे बनवलेलं आहे बघा याला. हे बघा शेरमन, एकदम असे हटके असे टँक आहेत भयान. बघा कसे बनवलेले आहे याचे चाक. हे बघा, हा एक वेगळाच आहे.
हा नाही उधर हा युद्ध
हम्म.
माझं ते दोन झाडाच्या मधून येताना व्हिडिओ निघाल
हा, मग काढू आपण, सगळं काढू. इकडे
ए आरू, कमी कर रे इकडे, ते फोटो काढ आधी.
ए, चल
थांब इकडून कोपऱ्यात.
इकडे बघ.
हे पहा, इथे एक वेगळ्याच वस्तू ठेवलेल्या आहेत. हे कॉम्प्युटर आहे का वेगळं मशीन आहे बघा. कॉम्प्युटरचं कीबोर्ड आहे आणि इथं एक्सरे किंवा लाईटीचं काहीतरी मशीन आहे. हे टाईपरायटर आहे, टायपिंग करण्याचं मशीन त्या काळातलं. तर हे बघा, इथे कारंजा आहे मस्तपैकी. आणि हे एक या गार्डनचे एंट्री पॉईंट आहे. बघा कशा प्रकारे मस्त आणि एकदम. इथं पुढे दोन लेडीज रील्स बनवत होते मस्तपैकी पुढे चालत चालत, आणि पुढून एक व्हिडिओ काढत होती लेडी. आणि हे बघा, हे असलं वातावरण आहे या गार्डन मधलं. बघा मस्त असं व्ह्यू आहे.
चल चल चल, मी येतो. बस हे काम करतो, उभं राहतो.
हे पहा काय मस्त नजारा आहे या महालाचा. तर या साईडला चारही बाजूनी या महालाच्या पाणी असायचे त्या काळात. बघा कसं त्यावेळेसचं कसं नजारा असेल, या चारीकडून पाणी आणि मध्ये महाल. हे पहा, आपण अजूनही जवळ जाऊयात.
बघा आता या बोर्डवर माहिती दिलेली आहे या महालाबद्दल. तर तुम्हाला यो हा व्हिडिओ पॉज करून याची माहिती जरूर वाचा, म्हणजे तुम्हाला हा महाल नेमकं काय आहे हे समजेल, कसं बनवलं आहे आणि कशा प्रकारे हे केलेलं आहे आणि कोणी बनवलं आहे हे तुम्हाला नक्की कळेल. तर बघा कशी त्याची रचना केलेली आहे. आता मधली कमान पडेल म्हणून त्याला हे बघा हे पाण्यासाठी केलेलं आहे हौदा टाईप. हे बघा कशा प्रकारे भिंतीचे आणि कशा प्रकारे याची डिझाईन आहे. हा मधला पिलर वरची कमान ढासळू नये म्हणून बनवलेला आहे. बघा वरचं कशा प्रकारे नक्षी आहे. बघा आतमध्ये एक मध्ये हौद आहे मोठा. बघा कशा प्रकारे ते आंघोळीसाठी वापरलं जाई जात असेल शक्यतो. हे बघा आतमध्ये कशा प्रकारे चारीकडनं वरती आणि खाली.
बांगलादेशवाली आहे आणि इंडियन ड्रेस पहन रहा है.
या महालावरती जाण्यासाठी सर्व दरवाजे बंद केलेले आहेत, कारण वरती या महालाचे बऱ्यापैकी पडझड झालेली आहे, त्याच्यामुळे वरती जाण्यास इथे बंदी केलेली आहे. आणि चारीकडून दरवाजे आहेत पण याला इथे बंद केले बघा कशा प्रकारे. तर हे वरती बघा कशा प्रकारे या ठिकाणी वीट किंवा दगड कशा प्रकारे इथं वापरून इथे छेद केलेला आहे. तर हे बघा बाहेरचं वातावरण. हे बघा इथे एक पाण्याचं हे ठेवलेलं हौद केलेलं आहे. हे बघा साईडने खूप खाली आहे, एक दहा बारा फुटाचे अंतर आहे खाली. बघा एक दहा पंधरा फुटाचे अंतर आहे खाली साईडने पाण्यासाठी. हे बघा याचे बॅक साईड कशी पडझड झालेली आहे वरती. बघा झाडं उगलेली आहेत वरती. हे पहा एक आम्ही जेव्हा शाळेत असायचो तेव्हा आम्ही वरती जायचो, पण आता जास्त पडझड झाल्यामुळे आता वरती जाण्यासाठी बंदी घातलेली आहे. हे पहा इथे एक दरवाजा बंद आहे बघा, सर्व दरवाजे बंद केलेले आहेत.
हे बघा इकडं एक वेगळंच हे आहे बॅक साईडला. हे बघा इथे एक पाण्याचं हौद आहे. हे बघा इथे डागडुजी चालू असणार आहे, त्याच्यामुळे हे उभारलेलं असणार आहे. आणि इथे असे बाकडे बसवलेले आहेत चारीकडने, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण. तर या चारीकडनं पाणी असायचे. तर हे बघा कशा प्रकारे मध्ये विटाचं बघा कसं उभं केलेलं आहे, वरची कमान हे होऊ नये म्हणून सपोर्ट दिलेला आहे. हे बघा इथे एक दरवाजा आहे, तोही बंद आहे. हे बघा वरचा नजारा. म्हटलं आता एवढा व्हिडिओ दाखवला आहे, आपणही कॅमेऱ्यासमोर यावं. आणि खूप गरमी होती आणि घामाघूम झालो होतो. तर तुम्हाला हा महाल आणि tank museum कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत भुईकोट किल्ला. आणि तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आपल्या मित्राबरोबर. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.